नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जी की आता येणाऱ्या दोन ते तीन महिन्यांमध्ये एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये तुमच्याकडे एक्झॅक्टली नाईन्टी डेज उरलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला एक्झाम प्रिपरेशन कशी करायची आहे स्कूल एक्झाम करून सुद्धा. जसं की आता तुमचे मिड टर्म एक्झाम्स असणार दिवाळीच्या अगोदर किंवा कोणाच्या दिवाळीच्या नंतर असणार, राईट? जनरली दिवाळीच्या अगोदर होऊन जातात. ते करून सुद्धा त्याच्यानंतर आणि दिवाळीमध्ये तुमचा जो पण काही टाइमपास होणार आहे, फावला वेळेत तुम्ही थोडासा वेळ काढून कसा काय आपला अभ्यास करायचा, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा माहितीपूर्ण अपडेटसाठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे स्कॉलरशिप इयत्ताच्या न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत, इयत्ता पाचवी साठी पण आणि इयत्ता आठवी साठी पण. त्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच पीवायक्यू अनालिसिस घेतो, ज्यामध्ये तुम्हाला कळणार की लास्ट इयर मध्ये जेवढे पण एक्झाम्स झाले त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले गेले, ज्यानुसार तुम्हाला तो एक आयडिया येऊन जाणार की मला कोणत्या प्रकारे प्रकारे प्रिपेअर करायचं आहे आणि कोणता टॉपिकवर जास्ती भर द्यायचा आहे आणि कोणता इझी जातो आणि हार्ड जातो. ठीक आहे, हे सगळं पीवायक्यू अनालिसिस मधनच होतं. आम्ही ते तुम्हाला स्वतः करून देतो, तुमचा तेवढा एफर्ट वाचतो. त्यानंतर आम्ही तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल करतो, ई बुक नोट सुद्धा अवेलेबल करतो, जे की तुम्हाला प्रॅक्टिस आणि रिव्हिजन साठी कामात येणार. जेव्हा तुमचा पूर्ण सिलेबस कंप्लीट होऊन जाणार तर आपल्याला जास्तीत जास्त टेस्ट सिरीज द्यायची गरज असते, जेणेकरून एक्झाम एन्व्हायरमेंटचा तुम्हाला सवय होऊन जाऊ. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्झाम साठी फायद्यात असतात. आणि आपल्याकडे तुमच्या लाईव्ह लेक्चर बघण्याची सुविधा उपलब्ध असते, ज्यामध्ये तुम्ही डाऊट सेशन पण विचारू शकता. डाऊट सेशन असतं, तुम्ही डाऊट विचारू शकता. जर लाईव्ह बघणं नाही पॉसिबल झालं, तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये पण लेक्चर बघू शकता आणि ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही डाउनलोड करून किती पण वेळा बघू शकता, जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही. मग अशा सगळ्या फॅसिलिटी सोबत आपल्याकडे बॅचेस कंडक्ट करतात. तर त्या बॅचेसची प्राइस सध्या ऑफर पिरियडमध्ये फक्त आणि फक्त हजार रुपये आहे. तर त्वरा करा आणि दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. चला आता बघूया की तुम्हाला स्टडी कसा करायचा आहे या नाईन्टी डेज मध्ये. ठीक आहे, स्कॉलरशिप एक्झामला किती दिवस उरले आहे आता? फक्त आणि फक्त नाईन्टी डेज. ठीक आहे, तर या नाईन्टी डेज मध्ये काय काय येणार आहे? आता तुमची असणार आहे मिड टर्म एक्झाम, हा ना, ती एक्झाम जाईल तुमचे टेन डेज, राईट. त्यानंतर दिवाळी येणार आहे, दिवाळीमध्ये तुमचे जाणार, मी पाचच दिवस पकडत, का बरं? जरुरी नाही आहे की तुम्ही बाकीचा अभ्यास, म्हणजे तुम्हाला सुट्ट्या असणार शाळेला किंवा बाकी, पण दिवसभर अभ्यास करायची गरजच नाही ना. दिवसातून फक्त चार सब्जेक्ट आहे, चार तास द्या, होऊन जाणार. एका सब्जेक्ट आता सुट्ट्या आहे म्हणून म्हणताय. आणि मग तुम्हाला आता जर तुम्ही सुट्ट्यांच्या दिवसात, ठीक आहे, किती दिवस झाले मग हे आता पंधरा दिवस झाले टोटल, है ना. हे पंधरा दिवस नाईन्टी मधून मायनस करून टाका, उरणार किती? Seventy five days. या सेव्हन्टी फाईव्ह डेज मध्ये तुम्हाला जेवढ्या पण दिवसच्या सुट्ट्या आहे, मिनिमम टेन डेजच्या असणार कोणाला पण, है ना, सॅटर्डे संडेज मिळून. या टेन डेज मध्ये तुम्हाला इंटू फोर आवर्स करायचं, म्हणजे प्रत्येक दिवसात तुम्हाला चार तास अभ्यास करायचा आहे, एक तास एका विषयाला द्यायचा आहे. आणि कारण की हे सुट्ट्यांमध्येच पॉसिबल होणार, है ना. मग जेव्हा शाळा सुरू होणार तेव्हा तुम्हाला इतका वेळ मिळणार का एका तासाला? कारण की तुम्हाला शाळेचा पण अभ्यास करावा लागणार, हा पण अभ्यास करावा लागणार, आपले लेक्चर्स पण बघावं लागणार. मग आता सुट्ट्यांमध्ये काय करायचं, पूर्ण चार तास द्यायचे एका दिवसाला. मग दहा दिवसात तुमचा किती छान चाळीस तास अभ्यास होणार तुमचा. मग या चाळीस तासांचा टाइम टेबल कसा बनवायचा? कधी पण तासांनुसार टाइम टेबल बनवायचा. तुम्ही काय करणार आहे, एका तासात एक विषय घेणार आहे. मग जर कोणाची कॅपॅसिटी जास्त असते, कोणाची कमी, मग कोणी एका विषयातला पूर्ण एक टॉपिक कंप्लीट करू शकतो एका दिवसात. मग त्यांचे दहा दिवसात एका सब्जेक्टचे दहा टॉपिक कंप्लीट होणार, राईट. म्हणजे या चाळीस तासांमध्ये त्यांचे चाळीस टॉपिक कव्हर होणार जवळपास. पण कोणाला जर दोन दिवस लागत आहे, अर्धाच टॉपिक कव्हर होणार, वीस टॉपिक होणार, पण वीस तर होणार ना. तर तुम्ही तुमचा तुमचा तसा तो study level, I Q level किंवा प्रॅक्टिस, बसण्याची क्षमता, हे सगळं पाहून तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला करायचं का. हे चाळीस तास मध्ये हा पूर्ण पंच्याहत्तर दिवसाचा सिलेबस नाही सांगत आहे मी, ठीक आहे. या पंच्याहत्तर दिवसातला फक्त आणि फक्त दहा दिवसातला मी तुम्हाला सांगितलेला आहे. चाळीस तास तुमचा होणार आहे. विचार करा, या सुट्ट्यांमध्ये तुमचा अर्धा सिलेबस कंप्लीट होऊ शकतो. मी चाळीस टॉपिक बोलली नाहीतर वीस टॉपिक बोलली, ठीक आहे. एकतर चाळीस, पण वीसच्या खाली टॉपिक करू नका, इतकं जास्त वेळ हे नको करा टाइमपास, ठीक आहे. एकतर चाळीस नाहीतर वीस, ठीक आहे, असं होणार. आता उरले किती, या पंच्याहत्तर मधून दहा गेले, आता किती उरणार आहे तुमच्याकडे दिवस? हे दहा गेले है ना, मग आता उरले किती तुमच्याकडे? Sixty five days. या सिक्स्टी फाईव्ह मधले तुम्ही उरलेले पाच दिवस क्रिसमस किंवा कोणाचा बर्थडे येतो, काही कार्यक्रम असते, तर ते पाच मायनस केले. आता तुमच्याकडे एक्झॅक्टली सिक्स्टी डेज उरले आहे. या सिक्स्टी डेज मध्ये तुमची शाळा पण राहणार आहे, म्हणजे दोन महिने. सिक्स्टी डेज म्हणजे किती? Two months.
है ना? या सिक्स दोन महिन्यांमध्ये किंवा सिक्स्टी डेज मध्ये तुम्हाला शाळा पण करायची आहे, शाळा सहा तासांची, त्यानंतर तुमचे क्लासेस आणि मग अभ्यास. तर यामध्ये काय करायचं, फक्त आणि फक्त तुम्हाला दोन तास काढायचे. किती काढायचे आहे? दोन तास. एक तर जर नाही, कारण की दोन तास कोणाला जमेल कोणाला नाही. तुम्ही एक तास जरी काढला रोजचा आपल्या स्कॉलरशिपसाठी, रोज म्हणत आहे, रोज एक तास, रोज एक तास रिव्हिजन सोडून हाफ अन आवर रिव्हिजनचा वेगळा, तर तुमचे सिक्स्टी आवर्स स्टडी होणार, हा ना. या सिक्स्टी आवर्स मध्ये तुम्ही सेम लॉजिक लावून बघा किती सारे टॉपिक कव्हर होणार. आता मी हा तुम्हाला दिला आहे नाईन्टी डेजचा फुल एक स्ट्रॅटेजी की करायचा कसा. आता जर तुम्हाला हे स्ट्रॅटेजी सब्जेक्ट वाईज पाहिजे असेल की मॅम इंग्लिशमध्ये काय करायचंय, रिझनिंगमध्ये काय करायचंय, गणितात काय आणि मराठीत काय, जर तुम्हाला असं पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तो पण अपडेटेड व्हिडिओ आणेन. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं नाईन्टी डेजची स्ट्रॅटेजी कशी करायची आहे. तर जर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.